जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन आरोपींना अटक करून त्याच्या ताब्यातील 11 मोटारसायकलसह 6,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 9 गुन्हे उघडकीस आणून दमदार कामगिरी केली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या आदेशाने जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करून गेला मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण पथकाला आदेश दिला होता. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर यांच्या पथकातील अंमलदार शीतल शिवशरण यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम मोटारसायकल विक्री करण्यासाठी जेथे येणार आहे. अशी माहिती मिळताच पथक प्रमुखासह टीम संबंधित ठिकाणी सापळा लावला होता. या सापळ्यात दोन इसम अडकले. या दोघांना नाव पत्ता विचारले असता महेश रवींद्र शावळकर, वय 20 वर्षे, राहणार घर नंबर 192, हुडको कॉलनी नंबर 3, कुमठा नाका, तर प्रवीण मल्लेश नक्की, वय 20 वर्षे, राहणार घर नंबर 402, सुनील नगर, MIDC आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून सदरच्या मोटारसायकलबाबत आधीची पडताळणी केली असता 11 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असून या मुद्देमालाची एकूण किंमत 6,40,000 रुपये इतकी आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख, गुन्हे प्रकटीकरण सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar, police head constable Sheetal Shivsharan, Khajappa Arenavru, Shrikant Pawar, Vitthal Paikekari, Basavaraj Swami, Swapnil Kasgavade, Dadasaheb Sarvade, Datta Kate, Nilesh Ghogre, Mallinath Swami यांनी पार पाडली. अधिक माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल म्हणाले की,
जोडभावी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोटरसायकल चोरीमध्ये मोठी कामगिरी केल्याबद्दल आज आम्ही आपणाला बोलावलेलं आहे. MIDC police station हद्दीतील दोन आरोपींकडून या तपास पथकानं जी कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. एकूण 11 मोटरसायकल Solapur शहर आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आपण जप्त केलेल्या आहेत. सदरच्या पोलीस स्टेशन वाईज माहिती देतो. जोडभावी पोलीस स्टेशन 2, सदर बाजार 2, जेल रोड MIDC फौजदार चावडी या शहरातल्या पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग Solapur ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा, त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल, अशा अजून 11 वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत. सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख आणि तपास पथकाचे अधिकारी श्री पडसळकर, API Padsalkar आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे.
आणि त्याची
11 वाहने आणि 6,40,000 रुपयाचा मुद्देमाल आपण या एकूण गुन्ह्यांमध्ये 11 गुन्ह्यांमध्ये ताब्यात घेतलेला आहे. नाही, आरोपी रेकॉर्डवरचे नाही आहेत. सदरचा गुन्हा त्यांनी पहिल्यांदाच केला असल्याबद्दलचं निष्पन्न होत आहे. तरी आम्ही याच्यामध्ये आणखी तपास करीत आहोत.
तिथे
हा 2 आरोपी आहेत.
जे चोरटे होते त्यांची काय नेमकी मोडस होती, कशा पद्धतीने ते वाहनं चोरायचे?
सदरची वाहनं त्यांनी दिवसात चोरलेली आहेत. कोणी व्यक्तीवर पाळत ठेवून एखादी व्यक्ती बँकेत गेली असेल किंवा कुठल्या कामासाठी गेली असेल तर तेवढ्या कालावधीमध्येच दोघांपैकी एकानं वॉच ठेवून दुसऱ्यानं मोटरसायकलच्या वायर्स एकमेकांना जोडून सदरची वाहनं चोरलेली असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
आरोपी जे आहेत ते काय काम करतात?
आरोपी बेरोजगारच आहेत.
तर आता
दोघांची मैत्री कशी झाली?
आता तशी माहिती गोपनीय एक मोटरसायकल विकण्यासाठी येणार असल्याबद्दलची माहिती आपले पोलीस कॉन्स्टेबल श्री शिवशरण यांना मिळाली होती. त्यानुसार माहिती काढत बातमीचा पाठपुरावा करत या गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये मदत केली आहे त्यांनी.
बाईक चोरीच्या घटना सातत्याने वाढत आहेत, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
आमच्या ह्याच्यामध्ये आता जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये थोड्या कालावधीसाठीच आपल्याला बँकेत किंवा इतर ठिकाणी जायचं आहे म्हणून लॉक न करता सदरच्या व्यक्ती हा या आपल्या कामासाठी गेलेल्या होत्या. आमची सर्वांना विनंती आहे सर्व वाहन चालकांना की कुठेही जाण्यापूर्वी 2 मिनिटासाठी जायचं असेल तरीही त्यांनी आपल्या गाड्यांना व्यवस्थितपणे लॉक करून हँडल लॉक आणि इतरही लॉक करून गेलं तर सुरक्षितता थोडी जास्त वाढेल.
साहेब, मोटरसायकल चोरीमध्ये हिरो होंडाच्या काही गाड्या नेहमीच चोरीला जातात, पण यामध्ये आता तुम्ही जप्त केलेले बुलेट आहेत, त्या कशासाठी?
बुलेट असं काही नाही आहे. बुलेट याच्यामध्ये 4 आहेत, इतरही वाहनं आहेत आणि पल्सरसारख्या चांगल्या मोठ्या गाड्याही आहेत. आणि हिरो होंडा कंपनीच्या असं स्पेसिफिक असं काही दिसलेलं नाही आहे.
जेव्हा चोरट्यांनी गाडी चोरले होते, दुसऱ्याला विकले होते का कुठे लपवून ठेवले होते?
नाही, त्यांच्या याच्यामध्ये विकण्यासाठी येत होते. त्या काही नातेवाईकांकडं आमची गाडी थोड्या दिवसासाठी तुमच्याकडे ठेवा, मला पैशाची गरज आहे असं सांगून त्यांनी दिलेली होती. त्याचं काही रजिस्ट्रेशन त्यांच्याकडून झालेलं नव्हतं.
चोरटे Solapurचेच आहेत?
हो, MIDC police station हद्दीमधले आहेत आणि त्यांची नावं महेश रवींद्र शावळकर, वय 20 वर्ष, कुमठा नाका आणि प्रवीण मल्लेश कनगी, वय 20 वर्ष, सुनील नगर MIDC अशी आहेत.